तो भविष्य विचारायचं का?
हा, पण किती अपडेट झालाय बाळा, मॉल मध्ये बसाय आलाय.
हाँ, पूरा पीवीसी मटेरियल है ये। अगर कोई बोल लेगा, कोई दुकानदार बोलेगा कि लेदर का है, उसको इसी से हम 5 जूता मारेंगे हम।
कितने? बंद केली का आता?
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
की उघडली आणि लई बंद करला मग. अरे एवढं तुला कळायला लागलं काय? <laughs> तर पार्किंगला कधी लावू शकतो? 2, 4, 6, 8 ह्या तारखेच्या वेळेस इथं पार्किंगला लावते गाडी. आर्मीवाल्यात का? आर्मीवाली का रे डायरेक्ट पिंजरा आहे, पण दुकानच बंद आहे याचा आज राव.
पिंजरा आहे रे डायरेक्ट.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण वाजले 11, 11 वाजून 16 मिनिटं आल्यात. साधारण आहे ना 11 वाजून 44 मिनिटं आल्यात. कॉफी पिऊ पहिली चाक आपलं चिखलीमध्ये आपल्या हॉटेल येऊन आणि तो पुढे जाऊ पिंपरीला. मग अरे ते दादा आणि मी चालू आहे सोबत. तसंच आपल्याला आहे ना पिंपरीतलं काम केल्यानंतर फिनिक्स मॉलमध्ये यायचंय. फिनिक्स नाही, सॉरी, कोणता रे तो? L pro. <laughs> Phoenix मॉलच म्हणलो मी, L pro mall. L pro मॉलमध्ये जायचंय आणि then ते जरा 2-3 आपल्याला आहे ना क्रॉक्स चेकआउट करू. क्रॉक्स आणि ना मला आहे ना ते ना वाईल्ड क्राफ्टचे आहे ना जरा आहे ना पॅन्ट बघायची, ते बघायचे 2-3 गोष्टी. ते झाल्यानंतर मग आपण परत रिटर्न स्वग्रही येऊ. परत कॉफी घेऊन जाऊ पुढं. मग आपण आता जवळपास 12 वाजलेत. आज टेम्परेचर कमी आहे, आज आभाळ पण आहे अख्खं, पाऊस पडन कदाचित. आयला आर्मीवाले पाहिन, आर्मीवाल्यात का? आर्मीवाली का रे डायरेक्ट पिंजरा आहे.
पिंजरा आहे रे डायरेक्ट.
हे कारवाई धडक पथक, धडक पथक कारवाई रे ही.
धडक कारवाई पथक आहे.
पण हे आर्मीवाल्यांचे कपडे घालतात काय आणलं मग?
एक हीच की त्यांचा सूटच आहे, सूटच आहे रे ना.
हा हा का? इथून आम्हाला जायचं आता चिखलीतून डायरेक्ट पिंपरीत जाऊ पहिलं. पिंपरीत पोहोचलो आता आम्ही. तर दुकान उघड आहे बघा लागन. काय
येऊ काय तो
काय ये ना, चल ना, बघ ना बूट बघ त्याचे काय. हो इथं पार्किंगला कधी लावू शकतो? 2, 4, 6, 8 ह्या तारखेच्या वेळेस इथं पार्किंगला लावते गाडी. हायला ये आता पहिल्यांदा जस्ट बघितलं मी, मागं चालू असते ना. थांब एक मिनिट, ब्लॉक करून दे डबड्याला. चल माग उघडं असते रे, मागून त्यांचं मेन मॅन्युफॅक्चरिंग मागून आहे, पुढं दुकान आहे बघ त्यांचं. आता आत दुकान दिसलं का? मी म्हणलं ना माग मॅन्युफॅक्चर पूर्ण करतात ते आणि पुढं दुकान आहे फक्त. अरे ते चल, आणखी पालिकेची बिल्डिंग दिसत रही बाई, कसलं दिसतंय यान. साफसफाई करतात का नाही इथं? हा पक्की घाण दिसत रे. हा, तुटले गटार बिटार.
इधर है उनका दुकान. तो हो गया चप्पल पूरा देखो.
देखिए अभी
हाँ, ये मेरा गलती था, उसको हम पानी में भिगा दिया. बढ़िया.
फोटो नहीं
अरे कुछ नहीं होता, आप काम कर रहे हो अच्छा, मेरा फर्ज है बताने का. इतना बढ़िया काम कर रहे हो. ये मैं राजस्थान में देखा था, मालूम है?
है ना?
हैंडक्राफ्ट का था ना, पुष्कर में देखा था. वो पुष्कर में इनको मैं जानता था, बट ये नहीं मालूम था मेरे को प्रॉपर कि आप कर रहे हो. जब ये स्टॉप देखा तब पता चला मेरे को, तब मैं बनाया. मेरे को है ना कवर बनाने का था अपना, वो देखो ये मोबाइल का कवर है ना, ऐसा कवर बनाने का है. आप हैंडमेड बना सकते हो इसको लेदर में.
बना बन जाएगा.
हाँ, 7,000 का कवर है यार, ये घटिया काम कर रहे हैं.
जो एप्पल का है, एप्पल का है.
और हाँ एप्पल का है. और देखो डस्ट बैठ गया उस पर, क्या 200 का दिख रहा है ना पूरा. ऐसा बना दो,
लेदर में बना देंगे ना, लेकिन अभी टाइम अभी हमारे हाथ में नहीं है.
वो चलेगा ये. आप ये रनिंग में करो थोड़ा, एक पीस बनाओ टेस्ट के लिए, और टेस्ट के दो.
बनाएगा उसको भी,
देखो मेरे को ब्रांड एम्बेसडर बना दो आप. <laughs> पैसे ले.
उसको ये पीवीसी है, कोई बोलेगा कि ये लेदर में है? हाँ, कोई नहीं बोल सकेगा.
ये पूरा पीवीसी मटेरियल है ना,
हाँ, पूरा पीवीसी मटेरियल है. अगर कोई बोल देगा, कोई दुकानदार बोलेगा कि लेदर का है, उसको इसी से हम 5 जूता मारेंगे हम.
कितने स्टोर वाला एप्पल स्टोर में जाओ, ये कितने बेच रहा है ना, आपको पता चलेगा इस पे कितना, और बहुत लोग खरीदता है ये.
हाँ हाँ, ये तो मालूम नहीं है कितना बेचता है वो, है ना?
फिर याला मागच ठेवून देतो.
हाँ.
या काहीतरी खाऊ, रोल बिल खाऊ. ट्राफिक नाही आज, रविवारमुळे जास्त लोक नाही दिसत बरं का.
कॉलेज बंद आहे ना?
हा ना, रविवारच बंद असतं का डायरेक्ट? डायरेक्ट लॉकरचा आवाज येत नाही जरा. रोल खाणार काय खाणार दादा?
काय पण तुमची चॉईस.
2 रोल द्या. Cheese wrap, cheese veg wrap द्या. हा 2 द्या. काम झालं, आपण चप्पल घेतली. आता आपल्या एल प्रो मॉलला, एल प्रो मॉलला आपल्याला आहे ना 2-3 गोष्टी बघायच्यात फक्त. बेसिकली प्राईस चेक करायची मला ऑनलाईन ऑफलाईन, आणि then me purchase करणार. तसं कुठं परचेस करायचं ऑनलाईनला आहे ना, आता आहे ना सेल चालू आहे ऑनलाईन आणि ना ऑफलाईन बघतो मी. काय करतो माहिती, पहिलं पण ऑफलाईन बघतो कधी पण. ऑफलाईनचं कोणचं आर्टिकल आहे ते ऑनलाईनला बघायचं, प्राईस कम्पेअर करायचा, हँड फील घ्यायचा आणि then purchase करायचा.
एक काम होतं माझं, मला आहे ना ते ना ट्रायपॉड बघायचं मोबाईलला, कारण की मला आहे ना सोलो बाहेर गेलो ना फिरायला तर शूट करायला कोण नसते. ट्रायपॉड मोबाईल ठेवून शूट करायला एकदम बेस्ट असतोय. अरे या साईडला कुठेतरी होतं ना राव ते दुकान, लोकेशन तर सापडला मला. होय, कॅनमध्ये यायचं होतं पण दुकानच बंद आहे याचं आज राव. रविवारची कदाचित सुट्टी असं नाही आला आता. आणि इथं नेमकी पुढं आहे ना कोणची कंपनी होती, थायसन ग्रुप. हा थायसन ग्रुप कंपनी, त्या समोरच बराबर शॉप आहे इथं. इथं आहे ना सगळ्या वस्तू भेटतात, कॅमेरा गिअर ॲक्सेसरीज वगैरे सगळं भेटते. गोप्रो मी इथूनच परचेस केलता बेसिकली. एल प्रो मॉलमध्ये चेकिंग लय प्रो लेवलची, एल प्रो मध्ये चेकिंग प्रो लेवलची करतात माहिती का तुम्हाला आता. ह्या नाही ना फक्त विचारतात मग डिक्की बघतात नाही का, बॉम्ब बिम चेक करतात. 2 मिनिटं होतो बॉम्ब डिक्की उघडणार लगे खाली आलो, 2 सेकंदात लगेच बॉम्ब आहे का नाही आणला.
लावतं का
सही पकडे हैं.
बघा माझी व्हायच्यात बघा.
ते नाही तर मी बघतो की म्हणतो बंदूक त्या ह्याच्यात आहे.
<laughs>
अच्छा लगा मेरा मजाक?
चेक इन बंद केली का आता?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
<laughs> ते काय म्हणते त्यांना माहिती त्यांचे चेकिंग 2 सेकंदात कळतील त्यांना लगे.
काय म्हणले ते?
2 सेकंदात लगे काय नाटक करणार, फक्त डिक्की उघडायला लावणार, डिक्की उघडली आणि लगे बंद करायला लावणार. अरे एवढं तुला कळायला लागलं काय? पार्किंगला जागा नाही, फार वर आली गाडी, इथं लावली आम्ही कडाला दाबून. मग इथूनच एक्झिट आहे, बरं झालं हो, इथून जवळच एक्झिट. आता आपल्याला जायचं आहे डायरेक्ट मॉलमध्ये. रविवारचे लोक लय तुंबड गर्दी केलेली दिसते आज लोकांनी, फुल जाम गाड्या आहेत आज. मग आज तर डायरेक्ट विकेंड रे. सेकंड फ्लोअरला इथं आपल्याला पुमाचं स्टोअर शोधायचं आहे. अरे आपण खाली आलो वाटतं, खाली आलो आपण, वर जायचं अजून. आता इकडून जाता येईल ना आपल्याला, पण तिथून वर जायला लागेल तिथं टोक तिथे.
आता डायरेक्ट आपण तलात आहे रे डायरेक्ट.
हा राव खरंच की राव, एकदम ग्राउंड फ्लोअरला ना आपण आता. लय भारी गेलं रे, लाइटिंग बघ. स्केचर आणि अजून वुडलँड आहे. आपल्याला जायचे पुमामध्ये, 2-3 स्टोअर बघायचे आपल्याला बेसिकली. स्केचरमध्ये बघूया आर्टिकल आले कोणचं.
हे शूज तर नाही घ्यायचे मला, फ्लिप फ्लॉप बघायचे आपल्याला. फ्लिप फ्लॉप दाखव ना जरा, ड्युरेबल पाहिजे फक्त. असं आहे ना, साईडचे निघाय ना पाहिजे. मेनवाले कोणते
काय म्हणतो?
जरा असं ड्युरेबल दाखवा, नाही का? असं निघाय नाही पाहिजे साईडची स्ट्रीप वगैरे. असं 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 दाखवा फ्लिप फ्लॉप.
हे ड्युरेबल जास्त असे येतील आणि असे येतील.
हा का?
गुडियरचा चांगलाच आहे, गुडियरचा आउटसोल आहे.
ही वाली आहे की ना? अजून कोणती आहे? अशी घातल्या हानते मला घरची. दुसरी चांगली दाखव नाही का ती?
सगळ्यात भारी हेच आहे.
क्रॉक्सचे कसे आहे तसे तसं नाही का असे क्रॉक्स सारखे?
नाही नाही सर, एवढेच ऑप्शन आहे.
एवढेच ऑप्शन आहे आपल्याकडं. आणि शूजमध्ये कोणते आर्टिकल आहे आता सध्या नवीन?
शूजमध्ये कसे वॉकिंग, रनिंग.
दोन्ही दाखव बरं, बघू चल बरं. अजून काय नवीन आलंच नाही वाटतं त्यांच्याकडं. रितेश चल, हे सेम तेच आर्टिकल आहे, अजून नाही आलं नवीन. पुढलं बघू. इथं तर अजून आर्टिकल नवीन नाही आलं, तेच आर्टिकल इथं अजून. हे तर कपड्याचं दिसतंय. VIP नाही, हे नाही आपलं रे, हे लेडीजचं आहे. मोचीमध्ये आहे बरं, मोचीमध्ये बघू. हे वाला दाखवा ना, घालून बघतो ना, घालून बघतो मला कशी आहे.
काय बाबा? हा नंबर काय पाहिजे?
7 नंबर
थोडं घालूनच बघायचं कुठे नाही घातल्याशिवाय कसं कळेल?
घालून बघा, काय अडचण नाही हो.
सॉफ्ट आहे तुम्हाला.
हे याची काय प्राईज आहे?
रफ अँड टफ. हां, प्राईज का याची?
याची काय प्राईज आहे?
याची काय रे? 2499, 2499, 2499.
किती? 2499. 2500.
Yes.
Offer वगैरे काय?
नाही ना, ऑफर नाही ना.
रफ अँड टफ चांगली आहे.
हा, मग
अहो दुसरे नाही का त्यांची?
हां,
दुसरं आर्टिकल अजून चांगलं.
सगळे चांगले. जेवण आहे फक्त.
एवढेच आहे का? पायाला तर कम्फर्टेबल आहे आणि दिसाय पण चांगली दिसते ते पायाला. तो विचारायचं का? तो भविष्य विचारायचं का? का तो भविष्य अंधकर्म आहे <laughs> विचारायचं तरी काय? बाई पण सर्व्हिस चालू केली रे यांनी. वा शाग आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
फुकट सांगितलं असतं तर विचारलं असतं.
आर्यन सोना आहे दोस्त 30 असेल रे बसायचे काय त्याला भाडं 20-25 हजार असेल बसायचे तिथं.
सो माग ना मॉलमध्ये ना मॉल
फुकट दाखवून बसून दिली तिथं.
आणि तो लयच बामण पण किती अपडेट झालाय बाळा, मॉल मध्ये बसाय आलाय.
आम्ही आलो मिस्टर DIY मध्ये.
यांचं काय लय कामच असतं का रे?
काहीतरी आर्टिकल बघायचं आपल्याला. हा, काय नवीन आलं बघू ना.
DIY लय कामच आहे का?
हा, काय कामाचं आहे?
कामच नाही, चांगलं भेटतंय रे त्याचे यंत्र.
हा, जुगाडमधले भेटन सगळे.
त्याचे
बघू ना काय काय भेटतं आपल्याला इथं. ॲक्सेसरीज बघायचं आपल्या गाडीचे फक्त. नाही, बॉक्सवाले सगळे. या साईडने बघू पुढं काय भेटतंय का. कार ॲक्सेसरीज भेटा पाहिजे आपल्याला रे. कार ॲक्सेसरीज बघ ना. माउंट वगैरे, माउंट गाडीचा माउंट कोणकोणते बघायचे मला. बारका माउंट पाहिजे, ते जास्त स्टडी राहतं ते. कुठे बारीक माउंटही नाही, सगळे मोठा लेअर आहे. हा पण माझ्याकडे हे ऑलरेडी पंक्चर किट घेतलंय मी.
काय पंक्चर काढायचं?
हे ऑनलाईनवरून घेतलेलं आहे, ॲमेझॉनवरून मी. पंक्चर काढायचं. मिस्टर DIY मध्ये गेलो आज, पण आज आपल्या कामाचं एक पण वस्तू नाही भेटली माझ्या. मग परत रिटर्न येऊन बसलो इथं आणि फक्त मग लाइटिंग लाइटिंग बघतो, लाइटिंग.
सर्व्हिस पण बघ ना काय काय त्यात. फ्री वायफाय, आतमध्ये लईच गेला गेला एक जण नाही का आपल्या वस्तू ठेवाय कडेला, जड नको व्हायला, वजन नको व्हायला. करा शॉपिंग आणि
शॉपिंग करा नाही म्हणते, चंदन लावतात मग उचला, मग चंदन लावतो आम्ही तुम्हाला असं म्हणतात ती. प्रोडक्ट लय मागे त्यांचं, पण कामाचं एक पण नाही भेटलं माझ्या. माउंट भेटला, पण माउंट तो ऑलरेडी माझ्याकडे आहे. आणि आम्ही आता लाइटिंग बघतोय फक्त, थांबलोय. अय, फोटो बिटो बघतोय फक्त बर्गर बिर्गरचे. एवढं महाग आहे, ऑलरेडी खाऊन आलेलो आम्ही. <laughs> आम्ही आपण 250 रुपयात खाल्लं का नाही?
निसर्गात
हा, इथं 250 रुपयाला एक मिल आहे फक्त एकाचा, 250-300ला.
250 नाही, दोन तीन चालू.
मग लाइटिंग भारी केली का नाही यावेळेस? जबरदस्त दिसतोय राव लय. खाली पण लय भारी लाइटिंग आहे इथं खाली. रेड कार्पेट टाकला का रे तू आला म्हणून? <laughs>
नाही.
भाई कॉन्फिडन्स
भिंती ते तोडून गेला खाल्लं ते बॅरिकेड.
भाई, बॅरिगेट तोडून फोटो काढा गेलाय नाद.
फर्स्ट टाइम एवढं जवळ कोण गेला
चाचाने नाद किया क्या?
आती.
बॅरिगेट तोडून फोटो काढा गेलाय नाद.
फर्स्ट टाइम एवढं जवळ कोण गेला
चाचाने नाद किया क्या?
आती था सहनशाह.
चाचाने हवा केली डायरेक्ट. हे बघ फोटो काढाय त्याच्या VIP gate तोडून आत गेलाय. VIP तोडून ओमपुरी बरोबर बाहेर.
पुरी वाटतोय चाचा.
पण त्या साईडनी गेलं ना राईटनी, मग लेफ्ट जायचं परत, मग गाडी लागणार आपली बराबर.
थोडी फक्त कमी
ड्रायव्हर मुळे गर्दी लय आज म्हणून ना.
इकडे काय यांना काय काम आहे रविवारी?
चला राहणार म्हणून आर्यन सोबत.
हा ना भाऊ, डायरेक्ट रडते नाही.
कष्ट करा त्याला म्हणा, कष्ट.
फॅट मारल्यांचं तर 15 मिनिटं लय झाले भाऊ वावरात.
गाब काय ना.
घाम आहे डायरेक्ट. 2 दिवस लिहून घेते डायरेक्ट.
त्यांचा प्युअर निघणार डायरेक्ट. आठवडाभर आराम घेतील डायरेक्ट. बाहेर आलो कसं वाटतं ना डोळ्याला.
पलीकडून घ्यायला पाहिजे होते.
होय.
हे जात कोण नाही मला असं वाटतं.
ते दांडकं वर कर तू, जा.
मिस करू का?
जा आहे आहे किंवा मॅडम आहेत की 50 कसं काय सोडतील भाऊ?
हा
50 रुपये रे फुकाटी. तू फुकाटी मध्ये हिंडायतो इथं, मग सगळेच घुसतील ना. मोबाईल बघायचे मला 16 प्रो, त्याचं काहीतरी आहे ना, माझ्या 15 एक्सचेंज किती ते विचारायचं मला बेसिकली. प्रणय आणि आम्ही गेलो आलो लास्ट टाइम तर मित्राचं दुकान आहे वाटतं. अगं इथंच इथं पार्किंगला जागा नाही, ती लावली परत गाडी पुढं. बघू त्यांना विचारून, बेस्ट प्राईस भेटली तरच करायचं आपल्याला. हजार नाही का मॅक्सच यांच्याकडे?
हा तोंडात मारतोय सॅमसंग अल्ट्रा का S24 इथे समजा रे.
एवढी क्लॅरिटी याच्याकडं.
क्लॅरिटी नाही, राड आहे डायरेक्ट.
हा का?
थांब ना जरा, फोन घेतो.
तो वाला.
हा, याने नाही नाही असं समजा हात दाखवला इथं आपण ते स्क्रीनवर आहे ना, गाड्याला काढलं ना, गाड्याला जरा थांबायचं, ते बटन दाबलं का डायरेक्ट असं वाटतं की आपणच ते गाड्या घातलं, एवढं प्रॉपर दाखवता, प्रॉपर डायरेक्ट.
हा. हा. दाखव बरं.
2,000 years later.
त्याला विचारलं आता मी एक्सचेंजला किती होईन, मला म्हणते 65,000. आणि 65,000 ते पण म्हणता वॉटर रेजिस्टंटची सील आहे ना ती निघलीत म्हणला. मग मला म्हणताय याचं कवर बिवर काढू का, स्क्रीन गार्ड? तर म्हणलं 70 रुपये येणार का, मग काढ. आता पळ काय आला ते तुला कुकाड काढायला. चला, आपला मोबाईल घ्यायच्या वेळेस प्राईस डाऊन करते बरं का, आणि त्यांचं मोबाईल घ्यायच्या वेळेस प्राईस जास्त. एक सेकंड.